नमस्कार मित्रमैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. आपल्या सर्वांचं माझ्या चॅनेलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. मैत्रिणींनो, उद्या आहे सहा मे दोन हजार चोवीस, तर या दिवशी आहे आपल्या श्री स्वामी समर्थ महाराजांची पुण्यतिथी. तर मैत्रिणींनो, या पुण्यतिथीच्या निमित्ताने आपण जी काही सेवा सुरू केलेली आहे ती सेवा उद्या उद्यापन करणार आहोत आपण त्या सेवेचा. तर मैत्रिणींनो, ही सेवा करत असताना आपल्यापैकी बऱ्याच स्वामी सेवेकरांना वेगवेगळे अनुभव आलेले असतील. तर काही माझ्या मैत्रिणींनी गुरुचरित्राचं पारायण करायला सुरुवात केलेली आहे, तर काही मैत्रिणींनी स्वामीचरित्र सारामृत याचं पारायण करायची सुरुवात केलेली आहे, किंवा कोणी समजा तारक मंत्राचं पठण करणं किंवा अकरा माळी जप करणं, असा वेगवेगळ्या प्रकारे आपण आपल्या स्वामींची नित्यसेवा करत आहोत मैत्रिणींनो. तर जर ही सेवा करत असताना तुम्हाला वेगवेगळे अनुभव आलेच असतील, पण मी आत्ता जे काही तुम्हाला सांगणार आहे अनुभव, त्यातील काही अनुभव जर तुम्हाला आले असतील तर साक्षात स्वामी तुमच्या घरामध्ये येऊन गेलेत हे तुम्हाला नक्कीच समजेल. तर ते कोणते संकेत आहेत ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्याचबरोबर उद्या स्वामी महाराजांच्या पुण्यतिथी दिवशी आपण एक उपायसुद्धा पाहणार आहोत. तो उपाय अतिशय साधा आणि सोपा असा उपाय आहे. ही एक गोष्ट जर तुम्ही एकदाच केली ना तर वर्षभर स्वामी तुम्हाला कशाचीही कमी होऊ देणार नाहीत. त्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा, मी सगळ्यात शेवटी तुम्हाला सांगणार आहे ती गोष्ट कोणती आहे जी तुम्हाला उद्या करायची आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. सुरुवात करण्यापूर्वी चॅनेलवरती जर नवीन असाल तर चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करायला मैत्रिणींनो विसरू नका. चला तर मग सुरू करूया. हिंदू धर्मामध्ये बघा, भगवंताचं पूजन, देवपूजा करण्याला खूप म्हणजे खूप असं महत्त्व आहे. आपण असं म्हणतात की श्रद्धा भक्तिपूर्वक आपण जर भगवंतांचं पूजन केलं, आपल्या कोणत्याही देवतेचं आपण पूजन केलं तर आपल्याला भगवंताची कृपा नक्कीच होते. कधी कधी पूजा करताना काय होतं बघा, आता आपण हे जेव्हा पारायणाला बसतो तेव्हा आपल्यापैकी काही लोकांना काही संकेत मिळतात, परंतु आपण त्या संकेतांकडे दुर्लक्ष करतो आणि आपण ते संकेत मानत नाही. आपल्या हे लक्षातच येत नाही की हे संकेत आपल्याला भगवंतांनी दिलेले आहेत, आपल्या स्वामी महाराजांनी दिलेले आहेत. स्वामी महाराजांची कृपा आपल्यावरती आहे आणि आपली पूजा आपल्या महाराजांनी स्वीकारली आहे. आज मी तुम्हाला हे संकेत सांगणार आहे, त्याबद्दल थोडीशी माहिती. तर त्यातला सर्वात पहिला संकेत तो म्हणजे आपण जेव्हा देवपूजा करतो ठीक आहे, तेव्हा धूप किंवा अगरबत्ती लावतो. देवपूजेदरम्यान त्या अगरबत्ती किंवा धूपचा धूर संपूर्ण आपल्या घरामध्ये पसरला आणि तुम्हाला अचानकपणे जर प्रसन्न वाटू लागलं ना, तर समजावं की साक्षात स्वामी आपल्या घरात प्रकट झाले आहेत. लवकरच आपलं भाग्य चमकणार आहे आणि ही सकारात्मक ऊर्जा आपल्याला आपल्या आजूबाजूला असलेली जाणवते आणि अचानक आपल्या घरातील वातावरण सुखद आणि प्रसन्न वाटू लागतं. तर त्याच्यानंतर मैत्रिणींनो, दुसरा संकेत तो म्हणजे आपण देवपूजा करत असताना आपल्या दार दरवाजावरती भीक मागण्यासाठी एखादा भिकारी किंवा एखादा लहान बालक जर आला असेल तर आपण समजावं की आपल्या दारामध्ये साक्षात आपले स्वामी आलेले आहेत मैत्रिणींनो. तर तेव्हा आपण त्या भिकाऱ्याला किंवा जे कोणी असेल त्याला तसंच परत जाऊ द्यायचं नाही. काही ना काहीतरी खाद्यपदार्थ त्यांना आपल्याला खायला द्यायचे आहेत. मैत्रिणींनो, दान केल्यानं आपल्या धनात कधीच कमी येत नाही, तर त्यात वाढच होत राहते. पूजेच्या दरम्यान भुकेल्या व्यक्तींना आपण अन्न देणं हा आपल्या स्वामींना प्रसन्न करण्याचा खूप चांगला मार्ग आहे. मैत्रिणींनो, पुढील संकेत तो म्हणजे तुम्ही देवपूजा करत असताना दोन्ही हात जोडून आपण भगवंतांना प्रार्थना करत असतो बघा, आणि अचानकपणे दिव्याचा प्रकाश, आपण जो त्यांच्यापुढे दिवा किंवा आरती लावलेली आहे, समई लावलेली आहे, ती अचानकपणे जर त्याचा प्रकाश तेजस्वी झाला किंवा दिव्याची ज्योत अचानकपणे वाढली ना, तर समजावं की आपले स्वामी महाराज साक्षात आपल्या समोर आहेत. आपण जी काही प्रार्थना भगवंतांजवळ करत आहोत, आपल्या स्वामी महाराजांजवळ करत आहोत, ती प्रार्थना त्यांनी स्वीकारलेली आहे आणि त्याचाच हा संकेत त्यांनी आपल्याला दिलेला आहे. त्यांनी मैत्रिणींनो, अशा वेळी आपण साक्षात आपल्या स्वामींसमोर असताना आपल्या जीवनातील काही अडीअडचणी असतील किंवा तुमच्या ज्या काही इच्छा किंवा मनोकामना असतील त्या लगेचच स्वामी महाराजांना सांगून द्यायच्या आहेत. म्हणजे तुमच्या अडीअडचणीच्या की अडीअडचणी व इच्छा अपेक्षा प्रत्यक्ष आपल्या महाराजांपर्यंत पोहोचतील आणि त्या लगेचच पूर्णसुद्धा होतील. त्याच्यानंतर पुढचा संकेत तो म्हणजे देवपूजा करताना बघा धूप किंवा अगरबत्ती लावतो, त्या धुरात कधी कधी काय होतं, भगवंताची प्रतिमा किंवा ओम स्वस्तिक असं एखादं शुभ चिन्ह तयार झालेलं आपल्याला दिसतं. मला वाटतं बऱ्याच भक्तांना हा अनुभव आलेला असणार आहे, स्वामी सेवेकरांना. तर तेव्हा असं समजावं की महाराज आपल्या पूजनाने खूप प्रसन्न झाले आहेत आणि लवकरच आपल्या जीवनातील अडीअडचणी, संकट दूर होणार आहेत आणि हिंदू धर्मामध्ये अतिथींना देवाचं रूप मानलं जातं मैत्रिणींनो. आपण देवपूजा करत आहोत आणि अशामध्ये आपल्या घरी जर कोणी पाहुणे आले ना तर समजावं आपल्या घरी साक्षात महाराजांनी प्रवेश केलेला आहे. हा महाराजांचा विशेष संकेत मानला जातो. परंतु आपल्या घरी आलेल्या पाहुण्यांचा आपण या दिवशी चुकूनही अपमान करायचा नाही किंवा त्यांचं मन दुखवायचं नाही. घरी आलेल्या पाहुण्यांचा योग्य प्रकारे आपण आदर सत्कार करायचा. आणि त्याच्यानंतर पुढील संकेत तो म्हणजे आपण देवपूजा करताना महाराजांच्या चरणावरती एखादं फूल आपण अर्पण केलं असेल आणि ते पूजेदरम्यान ते फूल आपल्यासमोर येऊन पडलं तर समजावं की महाराज आपल्या पूजेने खूप खुश झालेले आहेत आणि त्यांनी आपल्याला आशीर्वाद स्वरूप ते फूल आपल्याला दिलेलं आहे. मैत्रिणींनो, अशा प्रकारे हे संक हा एक सुद्धा संकेत असतो की महाराजांच्या कृपेमुळे आपल्या जीवनातील सर्व अडचणी नष्ट होतील आणि भगवंतांच्या आशीर्वादामुळे आपल्या सर्व इच्छा आणि मनोकामनासुद्धा पूर्ण होतील मैत्रिणींनो. तर असे हे संकेत तुम्हाला सुद्धा मिळाले असतील तर नक्की कमेंट करून सांगा. किंवा काही वेळा काय होतं बघा, आपण जो दिवा लावतो, बत्ती लावतो देवाला, त्या बत्तीच्या दिव्याचा जो प्रकाश असतो त्या प्रकाशामध्ये सुद्धा वेगवेगळे आपल्याला कधी कधी रंग दिसतात किंवा आकार दिसतात. तर हा सुद्धा एक अतिशय मोठा असा संकेत आपल्याला स्वामी महाराज देत असतात. तर जे लोक पारायण करतात किंवा सप्ताह क पालन करतात या लोकांना असे अनुभव नक्कीच आलेले असतील. तर मैत्रिणींनो, आता तुम्हाला मी सांगणार आहे की एक अशी गोष्ट की जी वर्षभर तुम्ही केली तर स्वामी तुम्हाला कशाचीही कमतरता भासू देणार नाही, ती गोष्ट कोणती आहे? तर उद्या सहा मे दोन हजार चोवीस या दिवशी आहे आपल्या महाराजांची पुण्यतिथी. या दिवशी आपण आपल्या महाराजांची जितकी जास्त तितकी तितकी जितकी शक्य आहे तुम्हाला तितकी जास्त तुम्ही स्वामी महाराजांची सेवा तर करायचीच आहे, कारण फक्त सेवेलाच जास्त महत्त्व असतं मैत्रिणींनो. तर तुम्ही कोणती फुलं घालताय, देवाच्या चरणी अर्पण करताय किंवा किती हार लावताय, कोणतं धूप लावताय, दीप लावताय, हे आपल्या स्वामी महाराजांना महत्त्वाचं नसून तर प्रत्येक सेवेकरी माझे किती भक्ती करतो, किती सेवा करतो हे आपल्या स्वामी महाराजांना अतिशय महत्त्वाचे आहे. म्हणून तुम्ही जितकी जास्त शक्य होईल तितकी जास्त या दिवशी सेवा करायची आहे आणि मनामध्ये संकल्प करून एक नारळ आपल्या स्वामी महाराजांच्या चरणी, म्हणजे आता तुम्ही जर घरामध्ये सुद्धा हा उपाय करू शकता किंवा जर तुमच्या आज आसपास स्वामी महाराजांचा उद्या आपण मठामध्ये किंवा केंद्रामध्ये बरेच स्वामी सेवेकरी जाणारच असतील तर मठामध्ये किंवा केंद्रामध्ये जाऊन किंवा दत्त मंदिरामध्ये जाऊन आपण काय करायचं आहे बघा, एक नारळ आणि खडीसाखर घेऊन जायचे आणि आपल्या महाराजांना आवडतं असं चाफ्याचं फूल घेऊन जायचं आहे आणि स्वामींच्या चरणी अर्पण करायला विसरायचं नाही आहे.
तर ही एक गोष्ट उद्या आपल्याला सर्व स्वामी सेवेकरांना निश्चितच करायची आहे.